आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कॅपकटवरती तुम्हाला video editing शिकवणार आहे. तर अशा प्रकारे टेम्पलेटमध्ये जायचं, इंस्टाग्रामवर ट्रेंडिंग असलेला video editing तुम्हाला मी दाखवतो. अशा प्रकारे तुम्ही आत्ता बघितल्या प्रकारे video editing शिकवतो. अशा प्रकारे तुम्ही टेम्पलेटवर गेल्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारे व्हायरल टेम्पलेट दिसून येतील. त्यानंतर अशा प्रकारे सर्चमध्ये जायचं. सर्चमध्ये गेल्यानंतर इंस्टाग्राम नाव अशा प्रकारे सर्च करायचं. बघा मित्रांनो, अशा प्रकारे सर्च केल्यानंतर थोडंसं लोडिंग होईल. लोडिंग झाल्याच्यानंतर व्हायरल टिकटॉक अशा प्रकारे तुम्हाला स्टार्टिंगला दिसेल. तर अशा प्रकारे तुम्ही ओपन करायचं टेम्पलेट. टेम्पलेट अशा प्रकारे ओपन केल्यानंतर बघू शकता मित्रांनो. त्यानंतर यूज टेम्पलेटवरती अशा प्रकारे क्लिक करायचं. यूज टेम्पलेटवरती क्लिक केल्याच्यानंतर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या गॅलरीमध्ये आधीच आपण जे स्क्रीनशॉट आहे ते स्क्रीनशॉट काढलेले असे काढून घ्यायचे. बघा मित्रांनो, तर जे पण आपण स्क्रीनशॉट काढलेले होते ते अशा प्रकारे याच्यात बघा इंस्टाग्रामच्या पेजचे अशा प्रकारे स्क्रीनशॉट काढून तुम्हाला लावावं लागेल. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितले असेल तशा प्रकारे. तर पहिला जो युजरनेमचा स्क्रीनशॉट आहे तो अशा प्रकारे बघू शकता मित्रांनो, पहिल्या याच्यात ॲड करायचा, त्यावरती क्लिक करायचं. ॲड केल्याच्या नंतर बघा असा ॲडजस्ट करून घ्यायचा आणि क्रॉप करून अशा प्रकारे राईट करून घ्यायचा. त्यानंतर दुसरा दुसरा जो स्क्रीनशॉट आहे बघा मित्रांनो, दुसरा तो आपल्या फुल पेजचा स्क्रीनशॉट टाकायचा आणि तिसरा जो स्क्रीनशॉट आहे त्या स्क्रीनशॉटमध्ये बघा मित्रांनो बघा मित्रांनो अशा प्रकारे स्क्रीनशॉट सर्व ॲड करायचे. ॲड केल्याच्या नंतर बघा लास्टला जे दोन अशा प्रकारे सर्व ॲड केल्यानंतर प्रीवरती क्लिक करून व्हिडिओ अशा प्रकारे रेडी होऊन जातो बघा मित्रांनो. तर व्हिडिओ रेडी झाल्याच्या नंतर एक्सपोर्टवरती क्लिक करायचं. एक्सपोर्टवरती क्लिक केल्याच्या नंतर विदाउट वॉटरमार्क एक्सपोर्ट अशा प्रकारे करून घ्यायचं बघा मित्रांनो. अशा प्रकारे नवीन आणि इंटरेस्टिंग video editing शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.